Hi friend, Pradnya Suyog YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार, दुपारी आम्हाला देवळात पण जायचं आहे आणि मी आता आलो आहे गायींना चरवायला. तर मागे बघू शकता तुम्ही, इकडे आहेत बकऱ्या आणि पुढे तिकडे गायी आहेत आपल्या. जरा आज वाड्यापासून खूप लांब आलो आहे आणि लांब यायचं कारण म्हणजे गायी आल्यात आपल्या, पण इकडे जरा लांब आहे ना. आपल्या जी भारंगीची आपण भाजी खाल्ली होती, त्या भारंगीचे जे झाड असतं ना ते त्याला अशी वरती फुलं धरतात, तर त्याची भाजी करायची. तर प्रज्ञा बोलली ती कुठे तुम्हाला भेटलीत फुलं तर घेऊन या. तर त्याच्या पानांची आपण भाजी खाल्ली, टाकायची पण खाल्ली भाजी, रोणं, चुडिया, चितळं हे सगळे प्रकार खाऊन झाले. तर आता ही भाजी जी फुलं आहेत ती आपल्याला काढायची आहेत. मी येताना पिशवी घेऊन आलो आहे आणि ही बघा इकडे खाली बघून चालायला लागतं, कारण आता जरा जरा गवत पण वाढत चाललं आहे. ही बघा याची फुलं असतात, तर याची आपल्याला भाजी बनवायची, तर ही आपण काढून घेऊया. याचं तोडून घ्यायचं आहे. हे बघा, पुढे पुढे असतात, फक्त आपल्याला ते शोधायला लागणार कुठे कुठे आहेत ती, कारण ह्या बाजूला भारंगी जास्त प्रमाणात आहे, इकडच्या वरच्या बाजूला. ही बघा इथे आहे. याची भाजी आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असते. भाजी तर आपण खातोच नेहमी, फक्त आपल्याला फुलांची भाजी यावेळी आपण बनवली नव्हती, तर ती पण आता बनवून घ्यायची. आणि इकडे जवळच मोर आहे, ओरडतो इथे, काल पण तिकडेच होता. हे बघा, तर इकडे खूप ठिकाणी आहे, ती मी घेतो काढून आणि दुसरीकडे शोधूया आपण. आता ती पुढे पण आहे तिथे, ती खूप आतमध्ये आहे, तर आपला हात पोचला पाहिजे, कारण इकडे खालच्या बाजूला आहे पर्या. बघू आता पर्या किती पुढे आहे. हे बघा इथे, इकडे आहे थोडीफार, ती घेतो मी काढून, कारण एका हातामध्ये फोन आहे, एका हातामध्ये पिशवी आहे, तर ते दोन्ही मला पकडायला जमत नाही. तर एवढी फुलं मी काढून घेतलीत आणि बघू आता या इकडे गायींना जरा पुढे पुढे आल्या, त्याच्यामुळे मला तिथून पुढे यायला लागलं. या इकडे चरतात बघा.
बघू आता जरा पुढे अजून भेटली तर थोडीफार काढेन, आणि एवढीच आपली झालीत काढून, कारण ही आम्हाला दोघांना भाजी खूप झाली. भेटलीच तर काढेन थोडीफार, कुठे मधीच भेटली तर. तर चला आता हळूहळू मी गायींना पण घेऊन जाईन घरी. 2-3 दिवस तर खूपच ऊन लागतं, त्यामुळे गुरं बघा सारखी आहेत ना अशी सावलीमध्ये उभी राहतात. ते बघा तिकडे सावलीत राहिलेत झाडाखाली. ह्या माझ्याबरोबर चालतात, मी जिकडे जाईन तिकडे दोघीजणी, किंवा ही इथे. तर चला आता काय गाई चरणार नाहीत आपल्या, त्यांना आता घरीच घेऊन जाऊया. आणि ही आहे आपली काठी, मस्तपैकी झाली बघा भाजी.
हॅलो फ्रेंड्स, तर आज व्हिडिओला सुरुवात ह्यांनी केली आहे. गायींना चरवायला गेले होते आणि येताना भारंगीची फुलं घेऊन आलेत. म्हणजे मीच त्यांना बोलली होती की भारंगीची फुलं घेऊन या, कारण की बाकीच्या रानभाज्या तर आपल्या खाऊन झालेल्या आहेत, अगदी भारंगीची पानंसुद्धा, फक्त फुलांची नाही झाली यावर्षी, म्हणून म्हटलं घेऊन या. तर हे बघा भरपूर आणलेत, तेच करायला बसले आता. बाकी सगळं जेवण झालेलं आहे, फक्त ही भाजीच बनवायची आहे. तर आता हे सर्व ना मी काढून घेते. आणि काल आम्ही गेलो होतो चाफनाथ मंदिरामध्ये, तर धबधब्याजवळ पण गेलो होतो आणि ते खूप चढण उतरायचं पण तेवढं होतं, चढायचं पण तेवढं होतं, त्यामुळे ना पाय खूप दुखत आहेत. पाय वगैरे दुखत असले ना की खाली बसायला बरं वाटतं जरा, तेवढं पायाला आराम मिळतो. तर ही घेते आता मी, कळ्या पण आहेत आणि फुलं पण आहेत. ही बघा, तुम्हाला तसं दाखवलंच असेल त्यांनी, पण ही बघा ही फुलं आहेत आणि इथे कळ्या पण आहेत, तर कळ्या पण घ्यायच्यात आपल्याला. आणि ही भाजी ना छान लागते, पीठ पेरून करायचं बेसन, थोडी कडू असते आणि ही आयुर्वेदिक भाजी आहे, कडू असली तरी थोडी का होईना खावी. आणि ह्या भाजीचं एक बरं आहे की चिरायला वगैरे काहीच लागत नाही, आपलं असंच धुवून घेतली की केली. भारंगीच्या फुलांची भाजी बनवायला घेतात. आता वाजले संध्याकाळचे 7 आणि साफ करताना तर तुम्ही बघितलं तेव्हा उजेड होता, म्हणजे दिवसा ढवळ्या करत होती. दुपारीच बनवायची होती भाजी, पण नंतर लक्षात आलं की माझं पीठ संपलंय बेसनचं आणि भाजी करायला तर बेसनचं पीठ गरजेचं आहे. तर मुद्दा म्हणून ह्यांना पाठवणं दुकानात तर बरोबर वाटत नाही. संध्याकाळी ते डेअरीत जाणारच होते, तर म्हटलं तेव्हाच घेऊन या, मग रात्री करूया. आणि फुलं तशीच्या तशी छान राहिलेली आहेत. आता मी मिठाच्या पाण्यात घातलेत त्यांना.
तर चला मग आता करायला घेऊया. आणि साहित्य एकदम थोडंसंच लागणार आहे, ते मी दाखवते तुम्हाला. इकडे 2 छोटे कांदे घेतलेत बारीक चिरून, 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतलेत, बेसन लागणार आहे आणि हळद, लाल तिखट, मीठ एवढंच साहित्य. थोडा वेळ मिठाच्या पाण्यात ठेवून ही भारंगीची फुले मी काढून घेतलीत. तर आता ह्यामध्ये मी टाकणार आहे मसाले. ह्याच्यातच टाकून मिक्स करणार, कारण की फोडणीला जर घातलं तर ते फुलांना व्यवस्थित लागणार नाही. तर आता ह्याच्यामध्ये टाकते मी हळद, चवीप्रमाणे लाल तिखट. यामध्ये मिरचीसुद्धा घालू शकतो, पण लाल तिखट टाकते मी, म्हणजे मालवणी मसाला टाकलाय. आणि हा थोडासा कलरचा मसाला, चवीप्रमाणे मीठ, बेसन. बेसन आधी 2 चमचे, 2 ते 2.5 चमचे टाकून बघते, मिक्स करून लागलं तर अजून थोडंसं ॲड करायचं. आणि आता हे सर्व मिक्स करून घेते. तर आता फोडणीची तयारी करूया. तेल पण टाकलंय, यामध्ये टाकते ठेचलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा. कांदा आता थोडा शिजलाय, तर त्यामध्ये मी आता ही मिक्स केलेली भाजी टाकते. सुरुवातीला ना अशी एक गोळ्या म्हणजे गोळासारखी होती ती, कारण की आपण त्याच्यामध्ये बेसनचं पीठ टाकलंय म्हणून. नंतरला मग ती व्यवस्थित अशी फळफळीत होणार, जशी जशी शिजत जाणार ना तशी. बारीक गॅस करून मी भाजी अशी शिजवून घेतलेली आहे, कारण ह्यामध्ये आपण जे पीठ टाकलंय ना तर ते पण प्रॉपर शिजलं पाहिजे. आणि आता भाजी बघू शकता सुकी सुकी झाली, पण अजून थोडा वेळ मी ठेवणार आहे. मध्ये मी बेसन पिठाचं प्रमाण थोडं जास्त घेतलंय, कारण की भाजी कडू लागते, तर सगळीच जण कडू भाजी खात नाही. तसं सुयोगचा काही प्रॉब्लेम नाही, ते त्यांना आवडते कडू वगैरे असं, पण मला थोडं कडू खाण्यामध्ये कंटाळा येतो काय खायचं म्हटलं तर, म्हणून मी जरा थोडं बेसन जास्त टाकलंय, म्हणजे ते बेसनची अशी झुणका टाईप पण टेस्ट येईल आणि भारंगीच्या फुलांची पण, अशी सर्व मिक्स चव लागते, त्यामुळे खायला छान वाटते. तुम्ही जर बनवत असाल तर तुमची कोणती पद्धत आहे बनवण्याची तर ते सुद्धा माझ्यासोबत शेअर करा. आणि आता एकदमच फळफळीत झाली, तर झाली ही बनवून. आणि आता ही भाकरीसोबत खायला मजा येईल. आणि भाकरीसुद्धा मी केलेली आहे तांदळाची. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, good night, take care.